एक दिवस आरडतीन बोंबलतीन जातील घरी, कारण ते काँग्रेसचा मोर्चा आहे, ओबीसीच मोर्चा आहे. काय ओबीसीच मोर्चा नाही, तो काँग्रेसचा मोर्चा आहे, कारण ते काँग्रेस संपलंय.
बरं बरं तुम्ही राहुल गांधींना लाल्या म्हणाले म्हणून बऱ्याच जणांच्या भावना दुखावल्यात.
कोणाच्या तो खाल्या भाऊ
त्यांच्या पदाधिकाऱ्याच्या त्यांचं असं मत आहे त्यांचं मत असं आहे की तुमच्यावर कारवाई करण्यात यावी.
कोण आहे हो पदाधिकारी त्याचा? काय करतो कारवाई मग? काय करतो कारवाई? काय काय कारवाई करतो? लाल्या म्हणजे काय? इकडे येऊन हे बोलतो जमतं का? कुणी उभा केलं काँग्रेस? मराठ्यांनी उभा केलं का? कोण आहे तो कारवाईवाला? कोणा कोणासाठी बोलावं? अरे ज्याला कशाचं काय पिकाचं काय येतं हेच माहीत नाही. एकदा ते जालन्याला का का आले तिथून चाळीस शेहेचाळीस वर्षापूर्वी काहीतरी, आणि जालन्यात रॅली सुरू होती आणि त्या रॅलीत तिथं गुळाच्या ढेपी होत्या, आणि त्या गुळाच्या ढेपी बघितल्यावर ते म्हणले तिथं खाली उतरून, हे कोणाच्या झाडाला येतं, कोणाच्या झाडाला येतं? गुळाच्या ढेपी झाडाला येत असतात काय? आणि त्यांची बाजू घेता का तुम्ही? काय चुकीचं बोललो आम्ही? काँग्रेस मराठ्यांनी उभा केलं, मरणाचे खासदार निवडून दिले, आणि आज ते काँग्रेस आमच्या विरोधात बोलायला लागलं, जे रद्द करा म्हणून, आणि म्हणा कारवाई करणार. काय कारवाई करतो रे? कारवाई केल्यावर तर धुराळाच तुमचा, मग तर सरपंच होत नसतो तुमचा. आणि मराठ्यांनी मग असले पक्ष वाढू बी नका गड्या आता. हा बघ गड्यानो, मराठ्या हो, स्वाभिमानी बना, कडवट कट्टर बना, शेतात काम करायचं, कचाकच कष्टाने पैसा कमायचा. हा, कोणाच्या दारात झोकायला जायची गरज नाही, कोणाला काम मागायला जायची गरज नाही, काय वाकायचं नाही कोणापुढं निवडून यायसाठी, हो काही गरज नाही. असले जर पक्ष असते नाही काँग्रेससारखे, आणि हे जर आपल्यावर बोलून हा कारवाई यांनी ते कोण कारवाई करायचं म्हणतो ना, त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. कोणावर? त्या वडेट्टीवार साहेबावर, की तू ज्या रद्द कर म्हणू शकत नाही, कारण कोणाला रद्द कर म्हणण्याचा गरीब जातीचा अधिकार नाहीये. तिकडं जाय ना जरा, तिकडं ताकद दाखव ना, त्याला म्हणा ना बोलू नको, तुला काय करायचं. आमची मागणी झाली सुरू आता. हो, सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा. कस काय रद्द होत नाहीत बघतो आम्ही बी.
manoj jarange patil यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधीजींच्याबद्दल जी भाषा वापरली, जे वक्तव्य केले, ती अत्यंत निषेधार्ह आहे. ज्या समाजाचं ते नेतृत्व करतायत तो मराठा समाज अत्यंत सुसंस्कृत आहे, समंजस आहे. त्यामुळे या समाजाला अशा तऱ्हेची भाषा शोभादायक नाही याची जाणीव त्यांनी ठेवणे आवश्यक आहे. याच मराठा समाजाच्या माय भगिनींनी अठ्ठावन्न मूकमोर्चांचं नेतृत्व केलं आणि ज्या पद्धतीचा आदर्श घालून दिला तो केवळ देशाला नव्हता तर जगाला आदर्श घालून दिला होता. याची जाणीव प्रत्येकाने ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि केवळ आरक्षणाचा लढाच नव्हे तर समाजाला आपण आपल्या माध्यमातून काय आदर्श देत आहोत याचीही जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. आपल्या वक्तव्यातनं समाजाची अप्रतिष्ठा होता कामा नये याची काळजी घेणं आवश्यक आहे.
या अगोदरही अनेक मोर्चे झाले, लढा झाला आणि त्याला कुठलाही राजकीय रंग नव्हता. त्यामुळे माझ्यासहित अनेक काँग्रेसचे नेते, इतरही पक्षाचे नेते त्यामध्ये सहर्ष सहभागी झाले होते. परंतु खेदानं सांगावंसं वाटतं की जरांगेजींच्या वक्तव्याला राजकीय वास येतोय. आणि काँग्रेस पक्षाबद्दलच म्हणायचं झालं तर काँग्रेस पक्ष सर्वसामान्यांचा पक्ष आहे, सर्व जाती धर्माचा पक्ष आहे. तो कुठल्याही एका विशेष जाती धर्माचा पक्ष नाही. कोणावरही अन्याय होऊ नये हीच कायम काँग्रेस पक्षाची भूमिका झालेली आहे. जे करायचं ते प्रामाणिकपणे करायचं, जनसेवेसाठी करायचं, संविधानाच्या चौकटीत करायचं, हीच भूमिका आहे. त्यामुळे आमच्याकडे कुठल्याही तऱ्हेचे शब्दचल, जी आर, गॅझेट, त्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर जुमलेबाजी किंवा लोकांची फसवणूक अशा तऱ्हेची कुठल्याही तऱ्हेची गोष्ट नसते. लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी ही प्रामाणिक भूमिका काँग्रेस पक्ष घेत आहे आणि घेत आला आहे. ज्यांच्याबद्दल तुम्ही म्हणता ते राहुल गांधीजींनी जातीय जनगणनेसाठी देशपातळीवरती संघर्ष उभा केलेला आहे आणि त्याचा लाभ प्रत्येक समाजाला, प्रत्येक जातीला होणार आहे. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली पाहिजे ही भूमिका राहुल गांधींनी मांडलेली आहे आणि हीच पन्नास टक्के आरक्षणाची भूमिका आम्ही सत्तेवर आल्यावरती ती त्या ठिकाणी ओलांडू अशा त्याचा निर्वाळे दिलाय. आणि याच मर्यादेच्या उल्लंघनानंतरच मराठा समाजाच्या आरक्षणाचा मार्ग सुकर होणार आहे हे लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि सातत्यानं सुरुवातीपासून काँग्रेस पक्षानं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कोणावरही अन्याय न होता मिळालं पाहिजे ही भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे संविधानाच्या चौकटीमध्ये तुम्ही आमच्यावरती टीका करा, कुठल्याही तऱ्हेचं हरकत नाही, तो तुम्हाला अधिकार दिलेला आहे. परंतु ही टीका संविधानाच्या चौकटीत असली पाहिजे, सुसंस्कृतपणाच्या मर्यादेमध्ये असली पाहिजे आणि संस्कृतीच्या परिघात असली पाहिजे याची जाणीव ठेवली पाहिजे. परंतु जरांगे साहेबांच्या बोलण्यामध्ये निश्चितपणे समाजाची अप्रतिष्ठा होते आहे आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की हा जो लढा आहे हा एका संघर्षाचा आहे, तो न्याय देण्याच्या संघर्षासाठी आहे, त्याला इतक्या खालच्या पातळीवरती नेऊ नये एवढंच आमचं जरांगे साहेबांकडनं अपेक्षा आम्ही व्यक्त करतो आहोत.